नवऱ्याला म्हणलं तुझ्या कामाचा पगार घेऊन ये, तर नाही.
नाही.
आणि नवरा काय बघायला माहिती आहे का फोनात, लाडक्या बहिणीचे पैसे आले का म्हणून, तुझे किती अकाउंटमध्ये जमा आहेत ती बघायचं चालू आहे नवऱ्याचं. बाई इथं स्वतः देत बी नव्हतं आणि कसा तरी त्या भेटायले शासनाचं पंधराशे रुपये कसं तरी, तरी त्याच्यावर सध्या ह्या माणसाचा डोळा आहे. रुपया तरी हा देतय का कवा तरी धर बाई म्हणून.
हम्म.
आणि लोकांचे घर काम करून करून जीव थकून जाते परपंचासाठी.
काल आठशे रुपये कुणी दिले?
आणि ही वरून यायले तर आपल्या सरकारचे तेवढेच बहिणीला हातभार लावण्यासाठी बिचाऱ्यानं ती एक योजना चांगलं चालू केली. आणि हे असले असते तर नवरे कावळ्यासारखा डोळा ठेवून त्याच्यावर स्वतःचा तर एक रुपया द्यायचा नाही. ह्यांच्या घरात राब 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 आहे, ह्यांचं लेकरायचं करा, ह्यांचं करा, अजून बाहेर कामाला जा, लोकांच्या घरी कामं करून या. हं? आणि पगार झाली की घेते मस्त ऐश करते हे माणूस. काय करायचं जीवाचं काम करून तरी काय उपयोग ह्या माणसाच्या संसारामध्ये. चांगलं फोन घेऊन बघायला आणि म्हणते अकाउंटमध्ये किती जमा झाले, खोटं वाटत असं नाही बघा. डोळा म्हणजे टपूनच आहे माणूस. कवा अकाउंटमध्ये पडते नाही कवा मी खर्च.
चला चला.
दोन मिनिटं हॉस्पिटल.
आपलं काय नाही, काम करायचं आणि घास कुटका आहे ती खायचा.
दोन मिनिटं या.
असली जिंदगी आहे माझी तर.
काय म्हणालीस?
आणि हे नवरा बी धड नाही, जरा काय म्हणा गेलं तर हानते दनादन मारते.
तुम्ही हे गेम हॅलो का?
ते केस धरू नको बघ, सांगितले नाही म्हणजे हा काय मारतो का विनाकार.
पुष्पा.
हो का, काय कर जरा.
काम करून या आणि ह्याचा मार खा. आता पहिल्याचा जमाना होता मार खायचा, आता कोण खायला मा आरला कार आहे आता.
अय, कधी मारलं?
हम्म अजिबात हात लावायचं नाही, हाणायचं नाही. गप्प साहेब का राजा सरा गाल गुचन हिनवर.
हम्म. काम केलंय मी तुझं काम केलंय, काम केलंय, काम केलंय.
अरे गप्पी ना, कोण सांगतय?
आता मी काय करणार नाही, जा तू स्वतः कर.
हं? गपचूप ह्या महिन्याचे मला पंधराशे रुपये आलेले माझे मला राहू द्यायचे, एक रुपया नाही घ्यायचा त्याच्यातला.
भावाला सांगायचं.
तू घेते बापाच्या.
हम्म शुभच.
हा, हे बघा, ही कालच आठशे रुपये घेतली आहे बापाकडून ह्यांच्या पैशाने.
हा बाजार कोणा आणला तुझ्या? हे रे राजा, लेकरं सध्या माझ्या कोण नाहीत असं म्हण नाही का, इचू याला टोकर झाला, तशी माझी अवस्था आहे.
काल रात्री.
काय करे नाही, कसा बघत आहे अजून टकला मांजर.